दिल्लीत आज उद्धव ठाकरे सोनिया गांधींची घेणार भेट. खरगे राहुल गांधींसोबतच्या बैठकीत आघाडीच्या फॉर्म्युलाबाबत चर्चा. शिंदेऐवजी मला सांगितलं असतं तर अख्खी पार्टीच घेऊन आलो असतो, मुख्यमंत्री पदाबाबत अजित पवारांची सल कायम. तेरा चौदा ऑगस्टला राष्ट्रवादी शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुनावणी. सुप्रीम कोर्टात सलग दोन दिवस होणार सुनावणी. परवानगीशिवाय झाड तोडलं तर आता हजार रुपयांऐवजी पन्नास हजार रुपयांचा दंड, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. मुंबईकरांसाठी गुड न्यूज, दोन हजार तीस घरांसाठी म्हाडाची लॉटरी उद्यापासून ऑनलाईन अर्ज नोंदणी करता येणार. मुंबईतल्या सेंट जॉर्ज रुग्णालयात राडा, वेळेवर उपचार न मिळाल्याने रुग्णालयातील कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप, दोन डॉक्टर्स निलंबित. एक हजार बांगलादेशी नागरिकांचा भारतात घुसखोरीचा प्रयत्न, बीएसएफने जलपाईगुडी सीमेवर रोखलं, सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर. शेख हसीनांना फिनलँडचाही झटका, आश्रय घेण्याबाबत कुठलीही माहिती नसल्याचं स्पष्टीकरण, हसीनांच्या भवितव्याचं गूढ कायम. बांगलादेशमध्ये अंतरिम सरकारचा आज शपथविधी, मोहम्मद युनुस नेतृत्व करणार, पंधरा जणांना मंत्री म्हणून शपथ, लष्कर प्रमुखांची माहिती. विनेश फोगाटचा कुस्तीलाच अखेरचा रामराम, आता लढाईची हिंमत नसल्याचं ट्विट, सर्वांची माफीही मागितली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आणखी एक नामुष्की, पैलवान अंतिम पंघालला लवाजम्यासह पॅरिस सोडण्याचे आदेश, ऑलिम्पिक व्हिलेजमध्ये बहिणीची घुसखोरी भोवली. ऑलिम्पिकमध्ये आज भालाफेक पुरुष गटाची अंतिम फेरी, गोल्डन बॉय नीरज चोप्राकडून देशवासियांना सुवर्णपदकाची आशा.